जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज पेनूर येथे माननीय रामदासभाई चौरे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य लोकनेते केसरी बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या लोकनेते केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका विठ्ठल नाना बुतकर यांचा नागे देखील आला होता. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका घरणिकीकरांचा राजा देखील आला होता. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका विठ्ठल नाना यांचा नाग्या व घरणिकीचा राजा नक्की कोणत्या सेमीमध्ये पाहणार आहेत ते. तर मित्रांनो, आजच्या लोकनेते केसरी मैदानामध्ये सेमीच्या चिठ्ठ्या काढल्या गेल्या आणि सेमीच्या चिठ्ठ्यानुसार आपल्या सर्वांच्या लाडक्या विठ्ठल नाना बुतकर यांच्या नाग्याची गाडी ही सेमी क्रमांक एकमध्ये तास क्रमांक एकमधून लागली आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या घरणिकीच्या राजाची गाडी ही सेमी क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक एकमधून लागली आहे. तर मित्रांनो, सेमीसाठी विठ्ठल नानांच्या नाग्याला तसेच घरणिकीच्या राजाला खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.